मी देवाला असे मागणे मागेन की मला पंतप्रधान आणि राष्ट्रपतीही बनवू नको, मात्र महापालिकेमध्ये अधिकारी बनवून फटके मारणारा बनव, म्हणजे काम न करणाऱ्यांना मला फटके मारता येतील, असं म्हटलेलं आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी. पंतप्रधान आणि राष्ट्रपती बनण्याची इच्छा का नाही, नितीन गडकरींनी पहिल्यांदाच जाहीर कार्यक्रमामध्ये स्पष्ट सांगितलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत असल्याची चर्चा कायमच राजकीय वर्तुळात रंगत असते. मात्र खुद्द गडकरींनी एका कार्यक्रमात यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर येथे असे स्पष्टीकरण केलेलं आहे. गडकरींनी भाषणातून अनेकदा आपल्याच सरकारवर टीकाही केली. सत्य मांडण्यासाठी कुणालाही न घाबरणारे अशीही त्यांची ओळख आहे. नागपूरच्या IIMमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे. पुढे ते असंही म्हणतात की काम करण्याचा आणि ज्ञानाचा काहीही संबंध नाही. मी विधी महाविद्यालयात शिक्षण घेत असताना ज्यांना खूप चांगले गुण मिळाले त्यांचं वकील व्यवसाय आज चालत नाही, तर जे शेवटच्या बाकावर बसायचे ते मोठे वकील आहेत. त्यामुळे खूप अभ्यास करून गुणवत्ता यादीत आल्याने सर्व काही होईल असे नाही. कमी गुण मिळाले तरी चालेल, मात्र प्रात्यक्षिक ज्ञान किती मिळेल यावर लक्ष देणे आवश्यक असल्याचंही नितीन गडकरी यांनी सांगितलं. IIM नागपूरची इमारत बांधण्यासाठी नियम डावलून खाजगी कंत्राटदाराला काम दिले. दर्जेदार डिझाईन तयार करणाऱ्यांची एक स्पर्धा घेतली, त्यानंतर एकाची निवड करून काम दिले. त्यामुळे आज IIMची सुंदर अशी इमारत उभी आहे. मात्र IIMच्या बाजूला असलेल्या एम्समध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाचा पूर्ण प्रभाव सोडला आहे. मी हे म्हणू शकतो कारण मी सरकारमध्ये आहे. मी गध्याला घोडा कसा म्हणू असा प्रश्नही गडकरींनी केला. त्यातील मोठ्या कंत्राटदाराने खूप बेकार कामे केली आहे. त्याने माझ्याकडून खूप शिव्या खाल्ल्या. त्याला सांगितले की दरवाजा बंद करून खूप ठोकेन, आयुष्यभर लक्षात राहील अशा शब्दात बजावल्याचे गडकरी यांनी सांगितलं.